नमस्कार, आप देख रहे हैं Star Bharat News nineteen का डिजिटल प्लेटफॉर्म, आपकी आवाज देश की आवाज। मैं सोनाली शिंदे आपके साथ। आपका एक बार फिर से स्वागत है। चलिए देखते हैं आज की ताज़ा खबरें।
बाबा हनुमान जी, बाबा हनुमान जी, बाबा हनुमान जी, बाबा हनुमान जी।
नमस्कार, आज आम्ही नागपूरमधील मानेवाडामध्ये स्थित विणकर कॉलनीमध्ये आलेलो आहोत, जिथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा महानत्यागी बाबा जुमदेवजीची जयंती मोठ्या आनंदाने साजरी केली जात आहे. चला बघूया इथल्या कार्यकर्त्यांचे काय म्हणणे आहे यावर. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
माझे नाव नामदेव सीताराम दिवटे आहे.
आपण इथे जे महानत्यागी बाबा जुमदेवजीची जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला, यावर आपण काय सांगू इच्छिता?
महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे श्रम केले, तीन एप्रिल दोन हजार चोवीस आज जयंतीचा कार्यक्रम त्यांचा आहे आणि त्यामुळे त्यांनी असे भ दुःख दूर केले आहे. टी बी, कॅन्सर, महारोग जसे बलाढ्य रोग त्यांच्या हातून, म्हणजे अंधश्रद्धा, जे अंधश्रद्धा म्हणता येईल की दारूबंदी, असे भरपूर सारे दुःख बाबाच्या कृपेने दुःख दूर झाले आहे आणि सेवक सुखी आहे या मार्गामध्ये. आणि त्याच्यामुळे सगळे लोक सेवकांना असं वाटतं की आपण या कार्यक्रमात आलं आणि आनंदमय जीवन जगत आहो आणि शांतिमय जीवन जगत आहो. ज्यावेळेस व्यसनी होतो, आमच्या परिवारामध्ये दुःख होते आणि आम्हाला पोटभर खायला मिळत नव्हता, म्हणून या ठिकाणी आम्ही आलं तर त्या ठि त्यावेळेस आम्हाला असं वाटलं का हा जीवन आमचा धन्य झाल्यासारखं वाटते. म्हणून हे पर परमात्मा एक परिवार एक सुखमय जीवन जगत आहे, म्हणून याचा खूप आनंद आहे आणि सगळ्या सेवकांनासुद्धा आनंद आहे. म्हणून बाबाची हे जयंतीचा कार्यक्रम आम्ही पंचवीस ते तीस वर्ष वर्ष झालेले आहे या कार्यक्रमामध्ये आम्ही आहो आणि त्या तेव्हापासून हे कार्यक्रम सदोदित चालत आहे आणि सगळ्या सेवकाच्या सह सहकार्य लाभत आहे. म्हणून या कार्यक्रमामध्ये सगळे जोमानं कार्य करतात आणि त्याच्यामुळे परमात्मा एक सेवक म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रात आणि विदर्भातसुद्धा सगळे सेवक एकत्रित होतात आणि त्या बाबाची रॅली म्हणून आपण साजरं साजरं करत राहतो. म्हणून या बाबाच्या पुण्याईनं आपल्या सेवकामध्ये एकता, एकग्रता, एक विचार, क्रांती बाबांनी दिलेली आहे. एक शांतपणा जीवनामध्ये आपल्याला देऊन बाबांनी सगळ्याला स्वाभिमानी बनवून दिलं आहे. आणि स्वाभिमानी म्हटलं तर आपल्या जीवनामध्ये एक सेवक म्हटलं तर त्याला एक स्वाभिमान वाटते का माझे बाबा माझ्यापाशी आहे आणि त्याच्यामुळे मला कशाची भीती नाही. म्हणून बाबांनी हे सगळे कार्य निष्काम भावनेने केलेले आहे आणि सगळ्या सेवकांना, मार्गदर्शकांनासुद्धा हे कार्य निष्काम भावनेने करायला शिकवलेलं आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की कोणाकडून ज्यावेळेस कार्य देत होते त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडे पाणीसुद्धा, चायसुद्धा किंवा नाश्तासुद्धा केलेला नाही आहे. अशी एक निष्काम सेवा बाबांनी दिलेली आहे. म्हणूनच हे या संसारामध्ये शक्ती महान आहे. बाबांनी परिवार साधून परपंच केलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांना आनंद मिळालेला आहे. आणि म्हणून त्यांनी वाटलं का आपले सेवक दुःखी आहेत, या ग गरीब लोकं आहेत, त्याच्यामध्ये महाराष्ट्र किंवा इतर लोकं दुःखी आहेत, तरी आपण यांना सांगितलं तर यांचे दुःख दूर होतील. आपले तर दुःख दूर झालेच, पण यांचे दुःख दूर होतील. त्याच्यामुळे सगळे सेवक येत आहे आणि वाढ आहे या मार्गाला खूप आहे, क करोडोनं सेवक झालेले आहे या मार्गामध्ये. त्यावेळेस आताची जे घटना त्या दिवशी ते बागेश्वर महाराज त्यांनी बाबावर टीका केलेल्या होत्या आणि त्यावेळेस असं वाटलं का सगळ्यांच्या मनामध्ये एक माणसाला क्रोध एक निर्माण झालेला होता आणि एक विचार असा वाटत होता का बाबाची कृपा शांतमय आहे आणि शांतमय जीवन जगण्याचा केलेला आहे. तर बाबांनी हे कृपा आणि त्यावेळेस तो व्यक्ती निवासस्थानावर येऊन माफी मागायला लागला. तर एक तुम एक बाबाची कृपा आहे किंवा नाही आहे ते हे सगळ्यांना जाणीव झाली. आणि त्यावेळेस त्यांना वाटलं का ह्या कृपेमुळे मी त्यांना पुस्तकसुद्धा देण्यात आलेलं आहे आणि त्यांना विचारलं का ह्या पुस्तकात वाचा, कसा ध्यान आहे, कसा विचार आहे बाबाचे. एक शांतमय विचार, त्यांचे धोती घालाचे, एक बंगाली कुर्ता आणि साधी चप्पल त्याच्या पायात राहायची. म्हणून ते बाबा ओळखत नव्हते बाबाला. ज्यावेळेस त्यांना असं वाटत होता का हे बाबा कसे आहे, तर ज्यावेळेस त्यांची अंत्ययात्रा निघाली तेव्हा असं सेवकांना वाटलं का हे कुठले बाबा आहे. म्हणजे ज्यावेळेस नागपूर शहरामध्ये असा कोणता व्यक्ती आहे आम्ही तर पाहिलंच नाही, तर त्यावेळेस आम्ही पाहिलं इतिहास का हे बाबा खूप ज्ञानी होते आणि त्यांच्यामुळे आम्हाला एक सेवकांना आनंद आहे आणि आनंद असल्यामुळे सगळ्यांना विचार वाटते की या जीवनामध्ये आपण सुख शांती समाधानी जीवन जगत आहोत. एवढेच बोलून आपले शब्द इथंच थांबवतो. सगळ्यांना नमस्कार करतो.
अ, सर, आपलं नाव?
सुनील वासुदेवराव लांबट.
आज इथे जो बाबांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला यावर आपण काय सांगू इच्छिता?
बाबांनी जे कार्य केले आजपर्यंत, म्हणजे बाबांनी जे कार्य घडवले त्या कार्याच्या माध्यमातून सेवकांना बाबांनी ही कृपा फुकटामध्ये वाटून दिलेली आहे आणि ह्या कृपा जी आहे ती कृपा आजही कार्य करत आहे. आणि प्रत्येक सेवकाच्या मनातून जे विचार निघतात ते विचार बाबा बाबाच्या बाबा हनुमानजी म्हटलं तर त्या कृ- कृपेला म्हणजे महत्त्व मिळते आणि त्या माध्यमातून ही कृपा समोर कार्य करत आहे. आणि अगोदर म्हणजे आता जे सरकार करू शकलं नाही, जे सरकार जी होती ते सरकार काही करू शकलं नाही दारूबंदीवरती आणि आजपर्यंत ती पैसा खर्च अतोनात पैसा खर्च करत आहे. पण आता ही निष्काम सेवेच्या माध्यमातून बाबांनी जी कृपा ही दिली आहे तर सेवकाच्या माध्यमातून दारूबंदीला कुठंतरी म्हणजे आढावा आलेला आहे आणि प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रातच नाही म्हणता येईल, आपल्या भारत देशापर्यंत पूर्ण म्हणजे सेवक पोचलेले आहे आणि त्या माध्यमातून जगभर ही दारूबंदी होणार आहे आणि होईल होऊन राहणार आहे. आणि एकतेचा प्रश्न आला आहे तर एकतेच्या ठिकाणी आम्ही जेव्हा म्हणत होतो, जेव्हा बाबांनी सांगितले सर्वांना एकता सांगितली आणि एक विचार सांगितले, त्याच माध्यमामधून आज बागेश्वर महाराज जेव्हा आले होते इथे मोहाडीला आणि त्या मोहाडीच्या कार्य त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये त्यांनी बाबाच्या विषयी काहीतरी अपशब्द बोलला आणि अपशब्द बोलल्यामुळे आम्ही जे विचार टाकले त्याच्यामध्ये सर्व सेवक आम्ही आम्ही गटागटातले सेवक म्हणता येईल, गावोगावचे सेवक म्हणता येईल. आणि आमच्या इथे थोडा भेदभाव चालू होता या पहिले, तो भेदभावसुद्धा या ठिकाणी सर्व सेवकाच्या माध्यमातून मिटलेला आहे आणि प्रत्येक सेवक एकत्र आलेला आहे आणि प्रत्येक सेवक एकत्र येऊन या कार्याला त्यांनी बाबाच्या विरोधामध्ये जे बाबा बोलले बागेश्वर महाराज, त्या बागेश्वर महाराजाच्या विरोधामध्ये सर्व पूर्ण सेवक एकतेनी त्या ठिकाणी जाऊन पोहोचले, तर त्यांना माफी मागावं लागली आणि त्यांनी ती माफी मागितली. त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी माफी मागितली आणि आपल्या निवासस्थानला आणि माफी मागितल्यानंतर सर्व कार्यक्रम त्या ठिकाणी त्या शांतता म्हणजे आम्ही निर्माण केली. बाबाच्या कृपेने सर्व शांत राहिलो आता आणि आम्ही शांततेमध्ये हा बाबाच्या जयंतीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आम्ही पूर्ण पार पार पाडत आहोत. आणि हा कार्यक्रम पंचवीस ते तीस वर्षापासून या ठिकाणी येऊन राहिला. ओंकारनगर चौक या परिसरामध्ये दिवटे साहेब माझे मार्गदर्शक आहे, यांच्या माध्यमातून आजपर्यंत हा कार्यक्रम चालू होता. त्याच कार्यक्रमाला आता आम्ही सपोर्ट करून मी सुनील लांबट यापुढेही आम्ही आम्ही या कार्यकर कार्याला समोर हातभार लावून सर्व सेवकाच्या माध्यमातून या कार्याला आम्ही समोर नेणार आहे. आणि आजच्या प्रसंगी मला बाबाचा रोल मिळालेला आहे, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद करतो. सर्वांना नमस्कार.
धन्यवाद.
भगवान बाबा हनुमान जी, महान त्यागी जुमदेव जी, मेरे रखवाले हैं। बाबा के हम बाबा के हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं, हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं। हम जिनकी कृपा से खाते हैं, उनके ही गुणगान गाते हैं। हम जिनकी कृपा से खाते हैं, उनके ही गुणगान गाते हैं। हम दिल वाले हैं बाबा के, हम बाबा के, हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं, हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं, हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं, हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं।
मेरा जीवन बनाया है, मुझे सम्मान दिया है,
जीवन बनाया है, मुझे सम्मान दिया है।
मेरे कर्मों को देख के मुझ पे एहसान किया है। हम हैं दीवाने पहचान लो, बाबा के सेवक तुम जान लो। हम हैं दीवाने पहचान लो, बाबा के सेवक तुम जान लो। हम अलबेले हैं बाबा के, हम बाबा के, हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं। हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं। हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं। हम बाबा के सेवक हैं, हम बाबा वाले हैं। बाबा की धुन में मगन मस्त मगन नाचू हमेशा,
बाबा की धुन में मगन मस्त मगन नाचू हमेशा।
देख के मुस्कुराते हैं मेरे बाबा जी हमेशा। आंधी तूफानों से लड़ते हैं, आंखों में सपने सजाते हैं। आंधी तूफानों से लड़ते हैं, आंखों में सपने सजाते हैं। हम अलबेले हैं बाबा के, हम बाबा के, हम बाबा।
देखते रहिए Star Bharat News nineteen का डिजिटल प्लेटफॉर्म, आपकी आवाज देश की आवाज। ऐसे ही ताज़ा खबरों के अपडेट्स के लिए हमारे चैनल को ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब करें।